नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आम्ही कुठे आलो आहोत आणि काय करत आहोत हे तुम्हाला नक्की कळणार आहे. तर आम्ही लग्नाचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तर ते व्हिडिओ तो लग्नसुद्धा इथे लातूरच्या आसपासच झालेलं आहे आणि हे गावसुद्धा ल लातूरच्या आसपासच आहे, म्हणजेच माझ्या मावशीचं गाव आहे ढाळेगाव म्हणून. तर आम्ही इथे आलो आहोत संध्याकाळी लग्न झाल्यानंतर आणि मग सकाळ शूट घेतला. आणि हे बघा, डायरेक्टली मी संध्याकाळच पहाटेचा व्हिडिओ काढलेला आहे, कारण मला पूर्ण व्हिडिओ काढायला म्हणजे वेळ नव्हता, कारण खूप बिझी झाली होती मी आणि असे तब्येत पण बरी नव्हती. हा व्हिडिओ मी पहाटेचा शूट केलेला आहे, कारण ह्या गावामध्ये नारायणआप्पा महाराज म्हणून आहेत, तर खूप प्रसिद्ध आहेत आणि यांचीच पूजा केली जाते या गावात फार आणि मानलं जातं खूप. तर ह्या महाराजांची पालखी मिरवणूक होती आणि सप्ताह चालू होता. तर पालखी मिरवणूकचा सोहळा पहाटे पहाटे होता. तर सर्वजण आई मावशी वगैरे रांगोळी सडा वगैरे टाकून खूप छान असं पूजेला गेलेले आणि मला काही उठणं झालं नव्हतं. मी थोडं असंच दर्शन घेतलं दुरूनच आणि थोडासा व्हिडिओ शूट घेतला. त्यानंतर बघा, इथे आज माझा बड्डेचा दिवस आहे, म्हणजेच आज माझा वाढदिवस होता आणि मग मी एवढा काही शूट घेतला नाही सकाळचा, थोडा स्वयंपाक वगैरे करते वेळेस घेतलेला, कारण एवढा वेळच नव्हता, कारण तयारी पण होती, शॉपिंग पण होती, हे सगळं करत करत मी मला काही एवढा लक्षात पण नाही व्हिडिओ घ्यायचं. मग त्यानंतर बघा, इथे बड्डे करायचं म्हणून भावांनी मला हा सरप्राईज दिलेला आहे. तर हे तीन भाऊ आलेले आहेत, म्हणजे सुट्टी घेऊन, ते काही घरी नसतात, त्यांना जॉब असतात तिघांना पण. म्हणजे तिघंजण आले होते, माझे मावस भाऊ आहेत. तर यांनी मला सरप्राईज दिलेला बड्डेचा आणि मस्त असं केक घेऊन आलेला. त्यानंतर मी इथे सगळेजण तयारी केलेले बड्डेची, फक्त मी आले आणि सगळ्यांनी मिळून इथे माझं औक्षण वगैरे केल्या. ह्या आत्याबाई आहेत आणि त्यानंतर हे माझी छोटी बहीण आहे पंढरपूरची, ही सुद्धा आलेली आहे, कारण आम्ही लग्नात एकत्रच होतो. मग तिथून इथे डायरेक्ट आलेलो सगळे एकत्र मिळून आणि खूप छान वाटत होतं सर्वांना. आणि ते समृद्धीला तर करायचंच होतं माझं औक्षण, तिला अगोदरच करायचं होतं पण तिला नंतर करायला सांगितलं, तिला खूप राग आलेला. त्यानंतर बघा, ते सगळे माझे मावसभाऊ इतके खुश होते की म्हणत होते की असा सण आमच्या घरी कधीच होत नाही आहे, काय खरंच बहिणी वगैरे असाव्या, की बहिणी असल्यानं कसं घर घरातलं वातावरण खूप छान असतं, असं म्हणत त्यांनी खूप आनंदात आज त्या दिवशी म्हणजे अकरा मे दिवशी माझा बड्डे साजरा केला. आणि इथे मल्हारची आणि वेदांशची इतकी मस्ती चालली होती की त्यांना खूप लवकर त्यांना असं केक पाहिजे होता. तो केकला किती हात लावत होते की ते केक कधी कट करेल आणि मला कधी भेटेल असं त्यांचं चाललं होतं दोघांची. खूप रडत होता वेदांश तर. मल्हार बिच बिचारा थोडा समजूतदार बसलेला खाली, पण वेदांश काय ऐकायला तयारच नव्हता. त्यानंतर सर्वांनी मला केक भरवले आणि सर्वांना कसं मी फक्त बड्डे आहे म्हटलं तर मी तर त्याच साडीवर आले, पण बाकीचे सगळ्यांनी साडी वगैरे चेंज केलेली, आईने का मावशीने वगैरे. कारण त्यांना गावाकडच्या बायकांना कसं की काही फोटो वगैरे काढतात म्हटलं तर आपण चांगलं दिसावं किंवा पदर घ्यावं खांद्यावरून असं त्यांचं असतं काहीतरी. म्हणून सर्वांनी साडी चेंज केली आणि खूप छान असं खूप एन्जॉयमेंट केलो, कारण तो क्षण पुन्हा पुन्हा येत नाही. असं सर्व फॅमिली मिळून आपण एकत्र बड्डे करू असं कधी होत नाही. लांबच्या माणसाला तर हे घडत नाही, कारण आम्ही एवढा लांब असतो आहे. आणि हे बघा आमचे काकाश्री, आमच्या काकाश्रींना खूप मान लागतो, या काका या काका, कारण आमचे काकाश्री खूप बिझी होतात कामामध्ये. तर त्यामुळं काकाश्रीने पण मस्त असं केक वगैरे भरवले मला आणि मी पण त्यांना भरवली. त्यानंतर बघा इथे ताईंची माझी मस्ती तर कुठं पण चालू असतेच. आणि नंतर इथे आमचे दीदी, आमच्या दीदींचं म्हणणं होतं की मम्मी ह्या वर्षी तरी तुझा बड्डे केला पाहिजे, कारण मी दरवर्षी नको नको म्हणत असते. मग फायनली मी संध्याकाळी सर्वांनी केक वगैरे एन्जॉय करून झोपलो. आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतर बघा इथे पुरं मुलं म्हणतात की लग्न घर म्हटल्यानंतर खूप जिकडे तिकडे बघावं तिकडे पसाराच असतो. आणि इथे मुलं घेऊन मामा जेवत आहे, कोणता मामा जेवत आहे तर कोणता मामा खेळवत आहे. तर असं पेंटिंग वगैरे चालू होती घराची, कारण सगळे कामं तयारी चालूच होती. आम्ही आल्यापासून तर सगळी तयारी चालू झालेली होती, कारण एकदम अर्जंट हे लग्न ठरल्यामुळं कसं सगळं काम एकत्रच आलेलं आहे. म्हणा शॉपिंग म्हणा, पेंटिंग म्हणा, घराची सर्व काही. तर चला आता आम्हाला जायचं होतं शॉपिंगला, पेंटिंग वगैरे घरी चालू होती. तर इथे बघा नवरदेव, नवरदेव खूप लेट आला आहे, कारण नवरदेव लेट आल्यामुळं आम्हाला सर्व शॉपिंग लेट झाली. आता दोन दिवसावरच आलेलं आहे लग्न. ताई आणि नवरदेव गेले दुसरीकडे शॉपिंगसाठी आणि मी माझे दुसरे बंधू आहेत ते त्यांच्यासोबत मी इकडे शॉपिंगसाठी आलेले आहे लातूरमध्ये. आणि जे मी बिझनेस करते त्या बिझनेसचं इथं स्टोअर आहे लातूरमध्ये, तर इथे मी भेट दिलेली आहे. तर मी सगळं काही शॉपिंग केलेलं आहे, कपडे वगैरे. आणि त्यानंतर इथे ह्या मॅडमने मला पहिल्यांदा भेट दिल्यामुळं त्यांच्या स्टोअरला मला इथे पर्स गिफ्ट दिलेली आहे आणि खूप छान आहे पर्स. आणि मॅडमसोबत मी फोटोशूट वगैरे केला आहे. आणि नंतर खूप छान असं स्टोअरचासुद्धा मी फोटो काढलेला आहे. खूप छान छान साड्या, ज्वेलरी खूप छान छान होतं इथे सगळं काही. तुम्हाला मी माझं स्टेटस टा माझं स्टेटस पण पाहिलं असेल, त्याच्यावर मी टाकलं आहे. त्यानंतर बघा फायनली आता मला दुसरं काय काय घ्यायचं होतं. त्यानंतर मग मी आणि आमचे बंधुराजा बघा इथे गोलाईमध्ये आलो. तर गोलाईमध्ये खूप चांगलं मार्केट आहे म्हणतात, तर तिथे मला बंधुराजाने घेऊन आलेला आहे. आणि त्यानंतर इथे थोडंसं पोटाला थंडावा पण मिळावा म्हणून थोडंसं इथे आंब्याचं ज्यूस वगैरे घेतलो आणि त्यानंतर थोडीशी शॉपिंग केली. आणि बायकांचं कसं लग्न कार्य घरामध्ये म्हटलं की थोडंफार गळ्यामध्ये पण छान दिसावं म्हणून सोन्याचं काही काही असतं ते सगळं काही मला पोती वगैरे गटवून आणायचे होते. ते सगळीकडे जाऊन छोटे मोठे कामं, लग्न म्हटल्यानंतर खूप छोटे मोठे कामं करावं लागते. सगळं कामं करून मी आवरून, मी माझ्या बंधुराजांनी बाहेरचे कामं सगळे आवरून आलेलो होतो. शॉपिंगच म्हणा फायनली. तर ही शॉपिंग सगळी करून आल्यानंतर मग इकडे घरी पण इथे जे काही शिदोरी म्हणतात आपल्याकडे, तर हे शिदोरी करणं गरजेचीच असते. नवरदेवाचं घर असो किंवा नवरीचं घर असो, तर शिदोरी हे करावेच लागते. तर हे शिदोरी करायचं होतं त्या दिवशीच. आणि शॉपिंग पण आमची दोन्हीकडे शॉपिंग होती. तर मावशी आणि आई आणि दुसऱ्या मावशी ह्या दोघी तिघी होत्या घरी, तर ह्या शिदोरी करणार होत्या आणि पंढरपूरची बहीण, तर या सगळ्या शिदोरी करून घेणार होत्या बायकां बोलून. तर हा आमच्या दीदीने व्हिडिओ शूट केला आहे, मी नव्हते तरीसुद्धा, कारण मी नसले तरीसुद्धा माझे व्हिडिओ शूट होतात घरी पण, मी बाहेर फिरत असले तरीसुद्धा. तर आमच्या दीदीने खूप छान असे व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि इथे बघा तेलच्याची शिदोरी केलेली आहे. तर हे शिदोरी आता हे लग्नामध्ये लागणार आहे. तर हे शिदोरीची सगळी तयारी झालेली आहे. आणि शिदोरी होत असतानाच इथे वादळ वाऱ्यानं खूप काय परेशान केलेलं आहे. म्हणतात ना की जसं मे महिना स्टार्ट झालेला आहे तसं वादळ वारं हे सुटण्यावरच आहे, कुठेही असो. शॉपिंग करून येईपर्यंत आम्हाला बघा इथे आठ साडेआठ वाजलेले होते आणि आल्यानंतर इथे बघत होते काय काय आणले काय नाही. काय जणांना पाटल्या वगैरे घेऊन आल्या होत्या. आणि त्यानंतर मग जेवलो वगैरे आणि झोपलो आम्ही. पण नवरदेव आणि ताई काही आले नव्हते, कारण त्यांना अकरा साडे अकरा वाजणार होते. मग आम्ही काही शांत झोपलो आणि मी काही शूट वगैरे घेतला नाही. मग सकाळचा हा शूट आंघोळ्या झाल्यानंतरचा नाश्ता वगैरे केले ज्यांना करायचं त्यांना. आणि त्यानंतर मग आजपासून आमचे अभिषेक स्टार्ट करायचे होते. म्हणजे नवरदेवाला नवरदेवाच्या हाताने अभिषेक केला जातो प्रत्येक देवतांचा, कारण या गावामध्ये खूप देवस्थान आहेत, म्हणजे खूप सारे असे मंदिर आहेत. तर आज दोन ते तीन अभिषेक करणार होते, म्हणजे ॲक्च्युली दोनच आहेत वाटतं, पण बाकी पत्रिका वगैरे ठेवायच्या होत्या प्रत्येक मंदिरामध्ये. तर हे कार्यक्रम आज आटपून घ्यायचे होते. तर नवरदेवाला खूप लेट झाला, त्यामुळे अभिषेक पण लेट जात नाही. तर दोन दिवसापूर्वीच आम्हाला अभिषेक करायचा होता, पण नवरदेवाला रेल्वेमध्ये असल्यामुळे सुट्ट्या नाही आहेत आणि आता जर लवकर सुट्ट्या घेतल्या तर पुढे सुट्ट्या लवकर मिळत नाहीत, म्हणून सुट्ट्या वाढवून घेण्यासाठी, पुढच्या सुट्ट्या वाढवण्यासाठी तो लेट आलेला आहे. त्यामुळं आमची सगळी तयारी थोडीशी लेट झालेली आहे. तर आणि शॉपिंग पण लेट झालेली आहे. तर असं करत सर्व मग इथं हनुमंतरायांचा अभिषेक वगैरे झाला. त्यानंतर तिथे पत्रिकासुद्धा ठेवली आणि त्यानंतर इथे महादेवाचं मंदिर आहे जवळच, मग महादेवाच्या मंदिरातसुद्धा इथे पूजा वगैरे केली नवरदेवाच्या हाताने आणि पत्रिका ठेवली आणि दर्शन वगैरे घेतलं सर्वांनी. त्यानंतर इथे खंडेरायांचं मंदिर आहे, तर हे खंडेरायांच्या मंदिरातसुद्धा इथे अभिषेक वगैरे केला आणि दर्शन वगैरे घेतलं सर्वांनी आणि छान असा अभिषेक पार पडले. खूप छान वाटलं सर्वांनी. मला मला मलासुद्धा इतके सारे मंदिर फिरायला मिळाले. खरंच एवढे मंदिर एकाच गावात, हे खूप छान असं गाव आहे. या गावामध्ये भरपूर असे मंदिर आहेत, सर्व देवतांचं दर्शन होते या गावामध्ये आल्यानंतर. खरंच खूप आनंद वाटला. आणि त्यानंतर इथे बघा बंधुरायांना, दोन्ही बंधुरायांना इथे म्हणजे देवबाप्पा सर्वांना इथे गंध वगैरे लावत होते. आणि त्यानंतर इथे चला म्हणलं दर्शन करूया.
मी आणि बंधुरायाने दर्शन केलो. चला तर नवरदेवाने मोठ्यांचा आशीर्वादसुद्धा घेतलेला आहे आणि दोन देवांचे अभिषेकसुद्धा झालेले आहेत आणि महादेवालासुद्धा पत्रिका ठेवून इथे पाया वगैरे पडलो, सर्वांनी दर्शन घेतलो. फायनली आता इथे नारायण आप्पा महाराजांचं मंदिर आहे, तर या मंदिरामध्ये जात आहोत. तर हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि इथे दर्शन घेतलंच पाहिजे. तर इथे सुद्धा पत्रिका ठेवली आणि दर्शन वगैरे घेतलं आणि नवरदेवाचा शूट पण घेतला आणि त्यानंतर माझा मी पण शूट केला, फोटोशूट थोडंसं, आणि त्यानंतर दोघा बंधूंचा पण शूट केला. त्यानंतर चला म्हटलं आता फायनली घरी निघायचं आहे. आणि घरी आम्ही येईपर्यंत इथे आमचे मामाश्री आयर वगैरे घेऊन आलेले होते, जे काय वरमाईचा मामाश्री म्हणजे मावशीचा, तर ते आयर दिले आणि आपला आयर तिकडे पाठवला, मामीचा मामाचा आयर पाठवला आणि त्यांना जेवण वगैरे करून ते परत गेले. आणि त्यानंतर इथे आईला जायचं होतं, आज पौर्णिमा होती, तर आईला पण इथे नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचं होतं. तर तिथे सुद्धा आई आणि मावशी वगैरे जाऊन आले आणि पत्रिका वगैरे ठेवून आले. त्यानंतर इथे आम्ही घराला सजवत होतो, तोरण वगैरे लावत होतो. तर फ्रेंड्स, आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.